बातमी राजन साळवी यांच्या संदर्भात. ठाकरेंना कंटाळून राजन साळवी हे शिवसेनेकडे निघालेत. राजन साळवींचा उपनेतेपदाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे. जो शिवसेनेमध्ये येईल त्याचं स्वागत असल्याचं त्यानंतर Eknath Shinde यांनी म्हटलंय. तर राजन साळवी हे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर नाराज होते आणि अखेर त्यांनी आता ठाकरे गटाला रामराम केलेला आहे आणि आता उद्या ते शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये ते शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करते. राजन साळवी हे ठाकरे गटामध्ये नाराज होते. उपनेते पदाचा त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे. राजापूर मतदारसंघामध्ये ठाकरे गटाला हा मोठा धक्का आहे. राजन साळवी उपनेते पदाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि आता उद्या ते शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या अपयशानंतर राजन साळवी हे शिवसेनेमध्ये जाणार की भाजपामध्ये जाणार अशा चर्चा रंगत होता आणि एकंदरच आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे.
या संदर्भात विचारलं असता अरुण सावंत आणि सुषमा अंधारे यांनी, यांनी जय महाराष्ट्रला प्रतिक्रिया दिल्या होत्या. पाहूयात.
पहा, सर्वप्रथम मी राजन साळवी यांनी जो निर्णय घेतलेला आहे उबाठा शिवसेना सोडण्याचा, त्याबद्दल मी राजन साळवी यांचं स्वागत करतो, कारण एक अतिशय चांगला निर्णय त्यांनी घेतलेला आहे. कारण जी उरली सुरली सेना उबाठा आता उरलेली होती त्यांना सोडून ते प्रगती आणि विकासाची साथ देण्याकरता आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी साहेब यांच्या मूळ शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. त्यांना कळून चुकलेलं आहे की उबाठा शिवसेनेद्वारे या राज्याचं किंवा या मुंबईचं भलं होणार नाही. तसंच त्यांच्यासोबत जे कोणी इतर शिवसैनिक येत आहेत आम्ही त्यांचं सुद्धा स्वागत करतो, कारण जर कोकणाचं किंवा त्यांच्या विभागाचं लांजा विभाग, रत्नागिरी विभाग याचं जर काही कोणी भलं करणारा असेल तर ते शिवसेना पार्टी मार्फत एकनाथ शिंदेजी आणि महायुती सरकार मार्फतच तिकडच्या विभागातील जनतेचं, कोकणवासियांचं भलं होऊ शकतं.
जी.
नाही, नाही, शिंदे गटाच्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या माझ्यासाठी काही मॅटर करत नाहीत, कारण ही सगळीच माणसं अतिशय
नाही नाही, या तर अतिबुद्धिवान आहेत, यांना काहीच मॅटर करत नाही.
काय हा काहीच मॅटर करत नाही त्या अशा चंगूबंगू लोकांना मी गिनत पण नाही. परंतु एक नक्की सांगितलं पाहिजे की ज्येष्ठ नेते राजन साळवी साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत.
तुमची गिनती काय अख्खा महाराष्ट्र ओळखतो ताई. तुमची गिनती काय आहे हे अख्खा महाराष्ट्र ओळखतो.
राजन साळवी साहेबांचं काम अतिशय वाखाणण्यासारखं आहे. परंतु राजन साळवी साहेबांची अडचण अशी आहे की त्यांना ज्या पद्धतीने गेल्या दोन तीन वर्षांमध्ये एसीबीचा त्रास झालेला आहे, असाच त्रास याच्या आधीही रवींद्र वायकरांना होत होता. वायकर साहेबांवरही रिसॉर्टच्या निमित्ताने रोज धाडी, चेकअप, नोटिसा चालूच होतं सगळं. त्यावेळेला मुलुंडचा एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट फार मोठ्या बाता मारत होता. एकदाच वायकरांना प्रचंड ब्लॅकमेलिंग झालं, हॅरॅसमेंट झाली, वायकर गेले, क्लीन चिट मिळाली. अशीच ब्लॅकमेलिंग त्यांनी आधी यशवंत जाधव, यामिनी जाधवला केली, प्रताप सरनाईकला केली, भावना गवळीच्या तर घरापर्यंत ते जाऊन आले होते. आणि मग नंतर हॅरॅसमेंट झाली, पक्षात घेतलं, संपला विषय. आता सुद्धा राजन साळवी साहेबांच्या फॅमिलीला जे हॅरेस केलं जाते, त्यांना जे ब्लॅकमेल केलं जाते, म्हणजे ही मोडस ऑपरेंडसी अत्यंत घाणेरडी आहे. आणि त्यामुळे या सगळ्या ब्लॅकमेलिंगला, याला ऑपरेशन टायगर म्हणत नाही आपण, हे ऑपरेशन ब्लॅकमेलिंग आहे.
याच निमित्ताने राजन साळवी यांच्या राजकीय कारकिर्दीवर एक नजर टाकूयात. भारतीय विद्यार्थी सेनेपासून त्यांची कारकिर्दीला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी नगर परिषदेचे ते नगराध्यक्ष राहिले आहेत. दोन हजार चार मध्ये बाळासाहेबांच्या हस्ते शिवतीर्थावरती त्यांचा सन्मान करण्यात आला. दोन हजार सहा मध्ये पोटनिवडणूक त्यांनी लढवली. दोन हजार सहाच्या पोटनिवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक त्यांनी जिंकली. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला.